कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi Mohite. तर निर्वीची तब्येत ठीक नाही आहे. निर्वी खोकते, सर्दी, ताप, खोकला सगळं एकत्रच आलं आणि इकडे सगळं व्हायरल असल्या कारणाने तिची तब्येत थोडीशी डाऊन झाली. खोकते म्हणजे 14 तारखेपासूनच तिला व्हायरल थोडंसं हेच होतं. ओटी भरणीच्या दिवशी आम्ही गेलेलो तर, आणि तेव्हापासून आजारीच आहे ती, पण तसं दर्शवत नाही ती की मी आजारी आहे म्हणून. तशी ती खूप स्ट्रॉंग आहे, पण एकदमच हेलूपेलू झाले. ताप ना रात्री इतका येतो ना, इतका टेम्परेचरच खूप हाय झालेलं होतं. मग परत काल अँटीबायोटिक वगैरे सगळं आणलं, औषध परत, आणि दिलेलं आहे तिला. आणि आज आहे संडे, 17 तारीख आहे. आज आहे आरूचा बड्डे, आमच्या आरूचा बड्डे. आणि आमच्या निर्वीचा हा असा अवतार झाला आहे म्हणजे लेकीचा पूर्ण. सो बघू आता कसं आणि कधीपर्यंत नीर होते, कारण की मोठं माणूस तर इतका हलून जातं, तर बारक्या मुलांचं तर काय तेवढी कॅपॅसिटी पण म्हणजे तेवढी ती सशक्त आहे की ती त्यातून पण उठणं, खाणं पिणं त्याला तिला जसं जमेल तसं ते करत असते आणि करतेच ती. म्हणजे इतका त्रास पण देत नाही बिचारी. रात्रीची झोप नाही येत पण तरी पण ते आपलं झोपण्याचा प्रयत्न करत असते. रात्रीच्या मिठाच्या घड्या डोक्यावरती, पोटावरती, इतकं अंग तापलेलं होतं ना, अक्षरशः बिछाना पण खालचा इतका गरम लागायचा. तर मला निर्वी काल म्हणत होती, मम्मी माझं इतकं अंग गरम झालेलं आहे, तर एक काम कर ना, गरम पाणी करायलाच लागतं ना, तर ते पातेलं घे <laughs> आणि पोटावरती ठेव बरं, लवकर गरम होईल. म्हटलं काय पण काय बोलते, ते नाही मजाक केली ग, म्हणजे तशी. आणि ओटी भरणीचे मिळाले होते नारळ 2, तर त्यातला एक नारळ फोडलेला आहे. हो, एक नारळ फोडलेला आहे, एक नारळाचा मी किस केलेला आहे. आणि निर्वीला खायचे आहेत मोदक. मला म्हणाले मम्मी मला मोदक खायचे आहेत, कधी बनवशील? तिला कालच पाहिजे होते, तर साहित्य नव्हतं आणि आणायला पण कोण होतं, कारण की पाऊस खूप जास्त होता, त्याच्यामुळे मी काय बाहेर पडलीच नाही आहे. संध्याकाळी गेलो आम्ही आणि रिटर्नच आलो, मग तेव्हाच येताना घेऊन आलो आम्ही. ठीक आहे, आणि करून ठेवलेले आहे. आता मी काय करते, आता हे किसून तर झालेलं आहे माझा किस, तर आता ह्याचं हे करून घेते. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे गूळ मला किसायचं आहे अजून, आणि इलायची हे करून घ्यायचे, ठेचायचे आहे. तर ते एक काम करते आणि गूळ कापून घेते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते कसं आणि काय प्रकारे कशी बनवते ते. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा माझ्या व्लॉगमध्ये. कमेंट करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा. ठीक आहे, आणि कंटिन्यू राहा, व्लॉग पूर्ण बघा.
तर इलायची इकडे मी सोलून घेतलेली आहे. 10 रुपयाची इलायचीमध्ये फक्त 10च ह्या पाकळ्या आलेल्या आहेत, म्हणजे 1 रुपयाला एक इलायची, म्हणजे इतकी महाग आहे इलायची. आता हे पण करून घेते, याला व्यवस्थित टेचून घेते, याचा किस करते आणि गूळ देखील हे करून घेते. सो इकडे मी ठेचून घेते इलायचीला. इकडे आहे आणलेला गूळ हा पाव किलो. तिला कफ जास्त असल्या कारणाने कफ निघून द्यावा म्हणून घरगुती औषध म्हणून मी हे केलं होतं की ते नाही का अद्रकचं रस पिळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ, कारण की जास्त तिखट असल्या कारणाने कसं त्रास होऊ नये तिला. आणि आम्ही सगळेच घेत होतो कारण की माझी पण तब्येत थोडी डाऊन होती, त्याच्यामुळे गूळ आणला होता. तर आज ह्याच्यासाठी बरोबर यूज झालेला आहे त्याचा. चला तर मग आपण हे पण किसून घ्यायचं आणि इकडे साईड बाय साईड मी ते भाजून पण घेते, भाजणी करून घेते. सो माझा गूळ किसून इथे झालेला आहे रेडी. दिसते का मी स्टँड पण नाही. इकडे गूळ किसून झालेला आहे माझा रेडी. इकडे इलायची देखील ठेचून झालेली आहे रेडी. ठीक आहे, याची पावडर झालेली आहे. आता मी गॅस ऑन करते आणि आपण कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. इकडे आपण जे भाजलेलं खोबरं आहे, भाजायला खोबरं आपण जे किसून ठेवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत बारीक आचेवरती, चांगलं असं मिक्सचर होण्यासाठी. ठीक आहे, मी सगळा कीस जो केलेला होता म्हणजे बारीकच केलं होतं. किसनी जी बॉक्समध्ये मिळते ना ती डीमार्टमधून घेतली होती मी. त्याला 4 हे आहेत, बारीक, त्याच्यापेक्षा आणखीन बारीक, थोडं मोठं आणि काप आपण करतो ना खोबऱ्याचे तशी वाली आहे ती. आणि इकडे आता बघू काय काय टाकता येईल. मला पाणी पण गरम करावं लागणार आहे कारण की पीठ जे आहे ना ते थोडंसं असं बरोबर हे केलेलं नाही आहे, त्याने दळून व्यवस्थित दिलेलं नाही, त्याच्यामुळे खोबऱ्यातलं मॉइश्चरायझर जो असतो थोडासा ओलसरपणा तो निघून जाईपर्यंत त्याला थोडंसं आपण भाजूया. त्यानंतर आपण गूळ ॲड करूया. याच्यात इलायची वगैरे टाकायची आहे. खास निर्वीसाठी चाललेलं आहे बनवायला, त्यानिमित्ताने काय होईना खायला तोंडाला चव नाही आहे तिच्या, तापामुळे खूप एकदम हैराण झाली ती. इकडे गूळ आपण ॲड करू, जेवढा आपण होता तेवढा टाकलेला आहे.
आणि गोडच लागतं आणि बारीक आचेवरतीच आपण हे करायचं आहे. इकडे पाणी गरम करून ठेवते आणि गरम पाण्यामध्येच पीठ मळून घेते तांदळाचं. ड्रायफ्रूट्स पण आहेत आपल्याकडे, तर मी याच्यामध्ये फक्त काजू आणि बदामच ॲड करणार आहे, बाकी काही नाही टाकणार आहे. आणि एकच नारळ मी इथे ॲड केलेला आहे. एकाच नारळाचं हे बनवतोय आपण, कारण की दुसरं कामं पण आहेत आपल्याला. निर्वीच्या तर जेवणाचं बघू आता हे करून झाल्यानंतर काय बनवतात. साधंच वरण भात करते, कारण की तेच खाता येईल तिला चांगल्या पद्धतीने. तिला थोडीशी चटणी, पण चटणी ती खात नाही आहे मोस्टली लाल अशी, नाहीतर भाकरीच करून दिली असते. बघू ती काय खाते, तिच्या आवडीनुसार बनवून देईन. तोपर्यंत हे मी करून घेते, नंतर मी दाखवते. इकडे मी ड्रायफ्रूट देखील ॲड करते, जे बारीक निर्वीच्या पप्पांनी वाटून ठेवले होते. माझ्या आहोंना काम लावलं होतं मी, तर त्यांनी ते करून ठेवले आणि गेले तिकडे जेवण बघायला. संध्याकाळचं काय प्रोग्रामचं बनवायचं आहे आरूच्या बड्डेचं ते. आणि याच्यामध्ये हे पण भाजून घेते मी, एकजीव करून घेते. आणि पावडर जी आहे इलायचीची ती नंतर आपण ॲड करूया हे सगळं झाल्यानंतर. ठीक आहे. सुगंध तर मस्त सुटला एकदम. आणि असं लालसर पण याला आलेला आहे छान असा. ठीक आहे. सो let's see कसं होतंय. इकडे थोडं पाणी गरम करून घेऊया. ठीक आहे, सकाळी पाणी गरम केलेलं तर आहे यांनी गरम पाणी पिण्यासाठी, पण हे आता झाले तर आपण याला काढून घेऊया. छान असा लालसरपणा दिसतो ह्याच्यामध्ये आणि गूळ देखील इथे विरघळलेला आहे छान पद्धतीने. तर आपण हे आता खाली ठेवूया आणि ह्याला थंड करायला ठेवूया. ठीक आहे, चला तर मग आणि दुसरी प्रोसेस करूया आपण, पीठ वगैरे मळून घेऊया. इकडे मी घेते पीठ मळायला आपलं. ठीक आहे, पीठ मळायला घेते. हे तांदळाचं पीठ आहे.
बघू आता किती होत आहेत ते. झाले तर एखादी भाकरी पण टाकेन तिला, म्हणजे होऊन जाईल माझी कामं. व्हायला तर पाहिजे, बघू. आणि गरम पाणी इथे गरम केलेलं आहे पिण्यासाठी, तेच वापरते इथे. ठीक आहे. आणि मळून घेते पीठ. ठीक आहे, पीठ मळून घेते. आउच. बघू आता कशा प्रकारे मळता येते, कसं होतंय. Because का होतंय माहिती आहे की ह्याच्यातनं भाकरी करताना ना साईडने जो कडा असतो ना तो तुटत जातोय, त्याच्यामुळे मला टेन्शन आलंय मला की कसे बनतायत ते. आता पोरगी बोलले आणि करायचं नाही तर हे खूप हे वाटतंय मला. ती कालच बोलली होती की मम्मी बनवलं नाहीस का, तर म्हटलं कुठं मला बाहेर जायला मिळालंय. पीठ मळून झाल्यावर दाखवतो. पीठ एकदम मस्तपैकी ना एकदम मऊ लुसलुशीत असं मळून झालेलं आहे, मस्तपैकी सॉफ्ट झालेलं आहे, असं कडकपणा नाही आला आहे. नशीब गरम पाण्यामध्येच त्याला मळल्या कारणाने ते थोडंसं छान असं मळल्या गेलेलं आहे. आता एवढं पीठ तर मळलं आहे मी खरं, बघू याच्यातनं होत आहेत, नाहीतर मग भाकरच टाकता येईल आणि बघू काहीतरी बनवता येईल. संध्याकाळी जेवण तर तिकडेच आहे, त्याच्यामुळे आता दुपारचंच काहीतरी बनवता येईल. निर्वी झोपले, कारण की थोडीशी म्हणजे तशी तर नाही आहे किरकिर त्याची, बट सांगू शकत नाही. सो दाखवते तुम्हाला, हे बघा. ठीक आहे, सो छान असं मऊ झालेलं आहे आणि अशी चिरा पडतील असं तरी मला वाटत नाही आहे, पण सांगू शकत नाही. चिरा पडताय तर हे बघा असं हे होतं, भेगा पडतंय त्याला. बघू आता काय करताय, कशा प्रकारे वळता येते ते. चला तर मग मी हे करायला घेते, तेल घेते आणि थोडंसं व्यवस्थित करून इथे थंड झालं आहे का हे चेक करते. इकडे सारण पण थंड झालेलं आहे. ठीक आहे, सारण पण थंड झालं आहे आणि इकडे सारण झालं आहे थंड. आता हे आपण बघूया किती होत आहेत ते आणि निर्वीला द्यायचं आहे माझ्या बनवून. त्याच्यामध्ये ॲड करूया ही इलायचीची पावडर वरून. ठीक आहे, चाळण पण घेते मी आणि बनवून घेते. दिसते कमी दिसते दिसते. तर आता आपण बघूया. तिकडे पाणी पण गरम करायला ठेवलं आहे मी एकीकडे गॅसवरती आणि चाळण काढलीच नाही. इकडे बनवून ठेवते, मग चाळण काढून त्याच्यावरती करून घेऊया आपण. बघूया जमतंय का ह्या पिठाने, नाहीतर मग लागली वाट. एखाद दुसरा मी तुम्हाला करून दाखवते, ठीक आहे, नाहीतर व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल. आपण ठेवूया याच्यामध्ये हे आणि करून घेऊया पाकळ्यांचं हे. ठीक आहे, थोड्याशा तुटत आहेत माझे, फाटत आहेत, पण पाकळ्या काय आल्या नाही आहेत because हे पीठ ना थोडंसं गरम पाण्यात मळून देखील तसंच झालं आहे, त्यांना ठिगळं लावून गेलं. अशा प्रकारे हा मोदक तयार झालेला आहे. निर्वीसाठी 3-4 मोदक बनवते आणि बाकीचे ना शेंगा बनवते उकड्या. मोस्टली शेंगा छान वाटतात आणि कोकणामध्ये हा पारंपरिक सण हा करतच असतो. गावी असल्यानंतर गावाला सगळेच पदार्थ अवेलेबल होऊन जातात, म्हणजे लागणारं साहित्य, नारळ तर असतात कोकणातलं. आणि त्याचबरोबर थांबा मी असं करते, माझा फेस दिसणार नाही पण माझी ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिसेल. ठीक आहे, तिच्यासाठी आपले छोटे छोटे करते, तिला खाता येईल असं. बाकीचं मी हे बनवते. ती उकड्या खाते की नाही माहिती नाही शेंगा. हे बघा इथे असे फाटलं जातं इथे. पाकळ्या काढण्याचा तर माझा व्यवस्थित असा प्रयत्न आहे, बट पीठ बरोबर नाही आहे. असं वाईट बरा मोदक आपला छोटूसा, तिच्यापुरते झाले तरी बस झाले. बाकीचं मी शेंगाच बनवणार आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. इकडे पाणी गरम होतंय तोपर्यंत मी हे करून घेते.
मोदक ह्याला ना कुटाणा खूप लागतो करायला. सगळ्या पदार्थ इझी असतात, पण भांड्यांचा खटारा इतका होऊन जातो ना, असं वाटतं नको बापरे. पण काय करणार, बनवायला तर पाहिजेलच ना हो. ह्याला छान असा आकार आलेला असं तरी मला वाटतंय. तुम्हाला दिसतंय की नाही लाईटच्या त्याच्यामधून, बट हा सुंदर आला असा छोटूसा ननुसा प्यारूसा. इकडे चाळण घेतले मी, आता चाळणीला लावते तेल छोटंसं. तिकडं पाणी गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण ठेवून देऊया. फास्ट करते गॅस आणि वाफ तर येते पाण्यातून. आपले जे मोदक झाले जेवढे तेवढे मी ॲड करते आणि ठेवून देते. 7-8च झालेत. फाटतायत हे असे, म्हणजे जास्त वेळ हे केलं तर, त्याच्यामुळे जाते आणि ठेवते त्याच्यात, टाकून देते. हे बघा झालेत. पाण्याला आलेली वाफ आपण याच्यामध्ये ॲड करूया. ठीक आहे, व्यवस्थित राहील असं फिट झालेलं आहे. ह्याच्यावरती झाकण मारूया आणि ठेवून देऊया वाफेवरती. ठीक आहे, चला तर मग ह्याला केलेलं आहे मी कवर. आता ह्यातल्या शिजून घेणार आहे आणि झाल्यानंतर आपण बघूया आपले मोदक कसे झाले ते. अशा प्रकारे इथे बघू शकता आपले मोदक रेडी झालेले आहेत, रेडी टू ईट करण्यासाठी. ठीक आहे, सो आपण हे दुसरे जे झालेले ते पण ह्यात ॲड करूया आणि ते शिजण्यासाठी ठेवून देऊया. चला तर मग कैसा लगा. आता मॅडम सज्ज झालेले आहेत आमच्या मोदक खायला. मोदक खाऊन बोला मला कसे झालेत ते मोदक.
बदल झाले.
शडापा लक्ष्मण मोहिते. ए कर ना लवकर, मला रिव्ह्यू घ्यायचा.
अरे गरम आहे ना.
बाबू आता खाऊन सांगणार मला कसा झालाय माझा. कैसा आहे? अच्छा आहे. बघा कसे झाले एकदम पोरगी एकदम तापाने तोंड बिन उतरले सगळं 4 दिवसात. हा पोरीचा बाप इकडे बघू शकता. <laughs> आणि माझ्या डोक्याला लय मोठा ताप या माणसाचा. सो आता मी तुमच्यासमोर हा रिव्ह्यू देत आहे की कसं झालेला आहे मोदक. इथे ना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ना ही स्थापन केलेली आहे, त्याच्यामुळे तो आवाज आपला तिकडे येत असेल. आजच बसवलेली आहे बाजूला, त्याच्यामुळे त्यांचा आवाज येतो. इकडे मी तुम्हाला रिव्ह्यू देते की मोदक कसे झालेत ते.
ऑसम, मस्त झालेत. निर्वीने पण छान रिव्ह्यू दिलेला आहे की चांगले झालेत म्हणून, आणि मला पण आवडलेलं आहे. ठीक आहे, सो बाय.